रमा खूपच चिडलेली असते. ती अक्षयला म्हणते, नशीब तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात आणि हे पाऊल उचललं, नाहीतर काय झालं असतं तुम्हीच विचार करा. सगळं काही आपल्या हातातून गेलं असतं, तेही कायमचं. अहो ती इरावती दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी बाई आहे ती. तिच्यावरती तर अजिबात विश्वास ठेवायला नको. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला सगळं समजतंय, सगळं काही पटतंय, पण एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही आहे. मला याच गोष्टीचा त्रास होतोय. रमा इरावती आत्या एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकते? तेव्हा लगेच रमा बोलते, अहो ती इरावती आत्या आहे ना, ती एक नंबरची पोचलेली बाई आहे, पोचलेली बाई. तुम्हाला अजून तिच्या काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तुम्ही असं बोलताय, पण जेव्हा तिच्या काही गोष्टी तुम्हाला कळतील ना तेव्हा तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल, तेव्हा तर तुम्ही स्वतःला सावरूच शकणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा जेव्हा काल तू मला सांगितलंस तेव्हाच कळलं आणि तेव्हाच मी या घरात यायचं ठरवलं. रमा तुझ्या सगळ्या अटी मान्य केल्या आणि त्या इरावतीला तुझ्या पायावरती सुद्धा झुकवलं, पण त्या इरावतीच्या अब्रूचे असे काही धिंडवडे मला काढायचे आहेत ना की बस, त्या इरावतीला तिची लायकी दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय रमा तुम्ही काळजी करू नका, आम्ही सुद्धा तुमच्या सोबतच आहोत. तेव्हा अक्षय बोलतो, आजी तुला सुद्धा हे माहिती होतं? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय मला माफ कर, मी सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील होते. अक्षय माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मी असं वागले, पण प्लीज प्लीज अक्षय तू वेगळा अर्थ काढू नकोस. तेव्हा अक्षय बोलतो, आजी आता काय बोलणार याच्यावरती, तूच सांग ना काय बोलू मी, मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तुम्ही सर्वजण असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. तुमच्या या गोष्टी खरोखर चुकीच्या आहेत. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच ओशाळलेली झालेली असते, तिला काय करावं तेच समजत नसतं. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय जाऊ देत, एखाद्या माणसाला जर का त्यांच्या चुकांची जाणीव झाली तर त्या माणसाला सोडून दिलं पाहिजे, त्याच्याशी असं वागलं नाही पाहिजे. तुम्ही त्याच्याशी असं का बोलताय? आणि पार्वती आजी जे काही वागल्यात ना ते तुम्हाला चुकीचं वाटत असेल, पण खरं सांगायचं तर मला या गोष्टीबद्दल काहीही बोलायचं नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आहे ना तुमच्या सोबत, तुम्ही काळजी करू नका, आपण सगळं काही नीट करू. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता काही झालं तरी सुद्धा मी कुणालाही माफ करणार नाही.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती खूपच चिडलेली असते. ती अक्षयला म्हणते, अक्षय तू असा का वागतोस? अक्षय तुझ्या अशा वागण्यामुळे काय झालंय माहिती आहे? तूच जरा विचार कर. अक्षय तुझ्या अशा वागण्यामुळे सगळ्या गोष्टी हातातून निसटत चालल्यात आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. अक्षय आता यापुढे मी तुला कधीच या गोष्टींसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, काय झालं इरावती आत्या, तू तुझ्या कुटुंबासाठी त्या रमाच्या पायावरती झुकलीस याचं तुला वाईट वाटतंय का? अगं पण मी तरी काय करणार होतो, माझ्याकडे दुसरा पर्याय तरी होता का? आत्या अगं तूच विचार कर, तू असा विचारच का करतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. मला एक गोष्ट कळून चुकली अक्षय, तू माझा विचार करतच नाहीयेस. तू फक्त आणि फक्त तुझ्या कुटुंबाचा विचार करतोयस, पण माझं काय? माझ्या मनाची जी घालमेल होते त्याचं काय? त्या गोष्टींचा जरा तू विचार कर. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला त्या गोष्टींचा विचार करायचाच नाही आणि मला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी तुम्ही बंद करा, कारण या सर्व गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा मी एकच मान्य करेन की तुमचं काहीतरी चुकतंय. इरावती आत्या तू जरा शांत बसशील का? त्यावेळेला लगेच रमा तिथे येते आणि रमा बोलते, नाही इरावती आत्या कशा काय शांत बसू शकतात? त्या तर शांत बसणारच नाहीत, कारण त्यांचंच वागणं योग्य असं त्यांना वाटतं ना. प्रत्येक वेळेला इरावती आत्या बोलतील तेच योग्य. त्यावेळेला इरावती बोलते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस हा, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झालं, कुणाची लायकी करण्याचा अधिकार आत्या आपल्याला नाही आणि तू कशी काय कोणाची लायकी काढतेस? मला तर याच गोष्टीचा त्रास होतोय. इरावती आत्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या सर्व गोष्टींसाठी तुला कधीच माफ करणार नाही आणि मला तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. प्लीज जरा शांत बसशील का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती तू जरा शांत बस, कारण तुझ्या वागण्यामुळे घरात भांडणं होत आहेत. काय होतंय माहिती आहे का तुझ्या भांडणांमुळे? या घरातली माणसं एकमेकांपासून दुरावलेत आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही आहे. त्यावेळेला लगेच इरावती खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, मला हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला इरावती रमाला जोरात धक्का देते. तेव्हा मात्र अक्षय इरावतीचा हात धरतो आणि इरावतीला बोलतो, रमाची माफी माग, माग रमाची माफी. एक गोष्ट लक्षात ठेवा त्या, आपण तिच्यामुळे या घरात राहतोय, नाहीतर आपण रस्त्यावर आलो असतो, रस्त्यावर. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस तू, प्रत्येक वेळेला मला रमाच्या पायावर का झुकवतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, सांगितलंय तेवढं कर आत्या, कारण तू चुकीचं वागतेस, तुझं वागणं मला पटत नाही आहे आत्या. प्लीज रमाची माफी माग आणि रमाची जोपर्यंत तू माफी मागत नाहीस ना तोपर्यंत मी तुला माफ करणार नाही आत्या, आत्ताच्या आत्ता माफी माग. तेव्हा मात्र इरावतीचा नाईलाज होतो आणि इरावती बोलते, वा अक्षय वा, शेवटी स्वतःच्या स्वार्थापायी तू माझ्या अब्रूचे धिंडवडे काढतोयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी तुझ्या अब्रूचे धिंडवडे काढतोय, तुला तुझं सुख का कळत नाहीये? तुला एक गोष्ट समजायला पाहिजे आत्या, तू किती चुकीचं वागती असते. तुला जर का ही गोष्ट कळली असती ना तर तू असं वागलीच नसतीस. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, इरावती माफी माग, तुला काय सांगितलंय अक्षयनी, जे सांगितलंय ते कर इरावती, तुला माफी तर मागावीच लागेल. तेव्हा इरावती बोलते, गप्प बसा तुम्ही सर्वांनी, तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमच्या सांगण्यामुळे मी या इरावती इरावती या रमाच्या पायावर झुकेल तर तसं कधीच होणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, तुला तर रमाच्या पायावरती झुकावंच लागेल, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. इरावती तुला माफी तर मागावीच लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती रमाची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.